आळजापूर येथील परमिट रूमचा परवाना रद्द व्हावा म्हणून महिलांचा पालकमंत्र्याच्या घरावर मोर्चा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. फलटण तालुक्यातील आळजापूर येथील परमिट रूम बारला दिलेला परवाना रद्द व्हावा या मागणीसाठी सरपंच शुभम नलावडेसह महिलांचा पालकमंत्र्याच्या घरावर विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थ महिलांनी घोषणा देत एक तास उन्हात आंदोलन केले. यावेळी पालकमंत्री तथा राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई म्हणाले, चुकीच्या पद्धतीने ठराव झाले असतील किंवा चुकीची प्रक्रिया राबवली असेल तर 8 दिवसात चौकशी केली जाईल असे ठोस आश्वासन देण्यात आले. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, आळजापूर.
होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाहीये याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं. पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर 1,500 रुपये द्यायचे नसतात. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं, लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो. त्यासाठी सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणींची की तुम्ही कृपया हे दारूचं दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्यात येईल. धन्यवाद.
दारूबंदी झालीच पाहिजे. आळजापूर तालुका फलटण इथली दारूबंदी झालीच पाहिजे. कोण म्हणतंय होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही.
अरे या बारवाल्याचं करायचं काय? अरे या बारवाल्याचं करायचं काय? आळजापूरची दारूबंदी, आळजापूरची दारूबंदी. कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही? हरे हरे.
कोण म्हणतंय होत नाही? दारूबंदी, दारूबंदी झालीच पाहिजे.
कोण म्हणतंय होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही. झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय होत नाही? 100% ग्रामस्थांनी विरोध केलेला असताना सह्याची पडताळणी चुकीच्या पद्धतीनं करून लाचलुचपत घेऊन या ठिकाणी दारू दुकानाला अभय देणाऱ्या सरकारचा जाहीर दारू दुकानाला परमिशन देणाऱ्या सरकारचा, दारू दुकान बंद, दारू दुकान बंद.